प्रथमतः नाशिकमध्ये जे आमच्या तीन पत्रकारावरती हल्ला झालेला आहे, त्याचा मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध करतो. मुळात काय, जे आमचे नाशिक येथील तीन पत्रकार होते, पुढारी न्यूजचे किरण ताजने, जी 24 तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे, हे तिघंही नाशिक येथील त्र्यंबकेश्वरला साधू महंताच्या बैठकीच्या कव्हरेजला जात असताना स्वामी समर्थ केंद्राच्या कमानीजवळ वाहनांच्या प्रवेशाची पावती करत असताना तेथील काही गावगुंडांनी ह्या पत्रकारांना जबर मारहाण केलेली आहे. मुळात ह्या पत्रकारांजवळ बूम होता, I card होतं, गाडीवरती प्रेस लिहिलेलं होतं. हे सर्व असूनही बघूनही जर हे गावगुंड ह्या आमच्या पत्रकारावरती असा हल्ला करत असतील तर मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना विनंती करतो की त्यांनी या गावगुंडांवरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी त्यांना फोनही केला आहे. तरीही मी सांगतो, जर ह्या पत्रकारांना जी मारहाण झाली आहे त्याच्यावर जर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल नाही झाला तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ राज्यभर आंदोलन करेल. याची दखल सरकारने त्वरित घ्यावी अशी मी मागणी करतो आणि नाही घेतली तर आंदोलन करणार असा इशाराही सरकारला देतो मी.